मुसलमान लोकांची एक सभा होती मोठी, स्नेह संमेलन. त्याच्यात मला अध्यक्ष. आता सगळ्या बिचाऱ्या आणि त्याच्यात मी एक. सगळे आमच्याकडे पाहू लागले. साहजिकच ते नवीनच दिसलं चित्र आहे आणि ते सगळे लांब लांबून आलेले, हैदराबाद, इकडून तिकडून. मी एक बसलो. तो एक आला प्रेमी आपला मुसलमान, बोले, "महाराज, इन लोगों का ऐसा अलग ही लग रहा है." मतलब सही है, लेकिन उनको एक ख्याल दे दो, एक जानकारी दे दो. बोले, क्या? अरे, दाढ़ी मुझे भी है लेकिन निकाली हुई है. तुम्हारी दाढ़ी छुपी हुई है बाल से. तुमच्या याच्यावर गवताडे, आमच्या याच्यावर नाही कळलं आम्ही, पण दाढी तर आहे ना. दाढी तेरी को बेच दाढी. इंसान ने जो नूर बनाया वो सब तरीका है. अल्लाह ऊपर नूर खुदा से कुदरत दे सब बंदे, एक नूर से सब जग पैदा, कोई भला कोई मंदा. देवानं मानव जात निर्माण केली आहे, त्याचे उपकार आहेत आणि या देहानं आपल्याला परमार्थ कळून घ्यायचा. आणि हा परमार्थ चांगला कळाला होता गोकुळवासी लोकांना. त्याच्यामुळे त्यांना भयच नाही. आपलं जे सुख हे प्राप्त झालेलं हे नष्ट होणार आणि त्याला अंत नाही तर पार नाही, हे पहिल्या चरणात.
गोकुळीच्या सुखा सुखा.